पोलिसांचा एक सर्वात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे कन्व्हिक्शन प्राप्त करणे. कुठलाही गुन्हा जर दाखल झाला तर जो कंप्लेनंट असतो त्याला न्यायाच्या दृष्टिकोनातून आरोपीला, गुन्हेगाराला ही शिक्षा होणं खूप महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आदेशानुसार एक मिशन कन्व्हिक्शन महाराष्ट्र पोलिसांनी राबवित आहेत अनेक वर्षांपासून. आणि ह्या मिशन कन्व्हिक्शनमध्येच आपण काही नवीन नवीन गोष्टी इंट्रोड्यूस केलेल्या आहेत, ज्यामध्ये नेल्सन सिस्टम आहे, इन्व्हेस्टिगेशन बाईक आहे, यथार्थ सिस्टम आहे, ई पैरवी सिस्टम आहे. आणि याचाच एक ॲडिशनल गोष्ट जी आपण आता सुरू केलेली आहे ती म्हणजे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर आणि एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅन. बेसिकली आपला जो मुद्देमाल असतो, जो काही घटनास्थळावरून आपण जे दुवे आपण गोळा करत असतो, ते सायंटिफिक पद्धतीने गोळा केल्यानंतर त्याचं पॅकिंग, सीलिंग हे सायंटिफिक शास्त्रोक्त पद्धतीने केल्यानंतर त्याची जी मुव्हमेंट असते, त्याची जी चेन ऑफ कमांड असते, ती चेन ऑफ कमांड अबाधित ठेवून जे आपण त्याचं प्रेझर्वेशन असतं या मुद्देमालाचं, ते या एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरमध्ये केंद्रीय पद्धतीने अख्ख्या नवी मुंबईसाठी आपण दोन असे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर्स तयार केलेले आहेत, एक पनवेलमध्ये आणि एक NRIमध्ये, जिथे कोर्ट कॉम्प्लेक्सेस आहेत त्याच्या शेजारी, पनवेल कोर्ट कॉम्प्लेक्सच्या शेजारी पनवेलचं आणि बेलापूर कोर्ट कॉम्प्लेक्सच्या शेजारी NRIचं, हे असे दोन आपण मोठे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर्स सुरू केलेले आहेत, ज्यामध्ये हे जितकेही दुवे आपण एकत्र केलेले आहेत ते अगदी योग्य पद्धतीने रोज, रॅक्स, लेवल्स आणि क्रेट्सच्या स्वरूपामध्ये इझिली ॲक्सेसिबल QR code च्या माध्यमातून जे प्रिझर्व होतील आहेत अशा स्वरूपाचे हे आपण मुद्देमाल आपण या ठिकाणी प्रिझर्व करणार आहोत. आणि त्यासोबतच जी एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅन आहे, जे प्रत्येक पोलीस स्टेशनचे कर्मचारी ठाण्याला, चरईला फॉरेन्सिक सायन्स लॅबॉरेटरीला किंवा कलिना फॉरेन्सिक सायन्स लॅबॉरेटरीला प्रत्येक पोलीस स्टेशन आपले आपले कर्मचारी पाठवायचे परीक्षणाकरता, ते सुद्धा चेन ऑफ कस्टडी मेंटेन करून ती ही अशी एक एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅन तयार केलेली आहे, जी एक सिंगल व्हॅनच सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचा रिप्लेसमेंट राहील आहे. थोडक्यामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करून ह्या सर्व गोष्टींचं प्रिझर्वेशन शास्त्रोक्त पद्धतीने आपण करीत आहोत आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळाची सुद्धा आपण बचत करीत आहोत.